अर्धा चमचा तेल वापरून हेल्दी Brekfast Recipe आज आपण करणार आहोत. करायला खूप सोपी आहे, कोणीही सहज बनवू शकेल इतकी सोपी आहे. फक्त दहा मिनिटात ही रेसिपी बनवून तयार होते आणि ही तुम्ही रेसिपी ना बिना तेलाची सुद्धा खाऊ शकता, बिना तेलाची सुद्धा खूप मस्त लागते. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथं मी दोन वाटी शिळा भात घेतला आहे. तुम्ही ताज्या भाताचा सुद्धा ही रेसिपी बनवू शकता. खूप चमचमीत ही रेसिपी बनवून तयार होते. फक्त तडका खूप महत्त्वाचा आहे. तडका छान दिला ना इतकी चटपटीत रेसिपी बनवून तयार होते, नक्की करून बघा. मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन कप भात टाकला आहे आपण. आता त्याच्यामध्येच अर्धी वाटी आपल्याला बेसन टाकायचं आहे. आता त्याच वाटीने आपण अर्धी वाटी दही टाकला आहे आणि अर्धी वाटी आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता हे मिक्सरला आपल्याला एकदम बारीक असं फिरून घ्यायचं आहे, एकदम पेस्ट बनवायची आहे. आता त्याच्यामध्येच अर्धी वाटी आपल्याला रवा टाकायचा आहे. सगळं एकाच वाटीने आपल्याला मेजरमेंट घ्यायचं आहे. तर आता हे मिक्सरला आपण पुन्हा एकदा फिरून घेणार आहोत. तर बघू शकता मस्त असं मिक्सरला फिरून घेतलं आहे. तर पाण्याचं प्रमाण थोडं कमी झालं होतं, मी पुन्हा याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकलं आहे आणि पुन्हा मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. बनवलेलं बॅटर पाच मिनिटासाठी साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण कुकरमध्ये एक ग्लास पाणी टाकायचं आहे आणि ते पाणी आपल्याला गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. इथं मी डब्याचं झाकण घेतलं आहे किंवा तुम्ही प्लेटमध्ये सुद्धा करू शकता. आता या झाकणाला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. खरं सांगू ना, ही रेसिपी बनवता वेळेस जास्त भांडे पण पडत नाहीत आणि फक्त आपण मिक्सरचं भांडं आणि कुकरमध्येच एवढंच असं भांडे पडतात, जास्त पसारा पण होत नाही. खूप कमी पसाऱ्यामध्ये इतकी चमचमीत रेसिपी बनवून तयार होते ना, खरंच एकदा नक्की करून बघा आणि खायला खरं सांगते खूप मस्त झाली होती. आता डब्याला आपण झाकणाला तेल लावून घेतलं आहे. आता ते झाकण आपण साईडला ठेवून देऊयात. आता इथं मी ना पाव टीस्पून आपण खायचा सोडा टाकला आहे. आता ह्याच्यावरच थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरला एक ते दोन सेकंदासाठी फिरून घ्यायचं आहे. तर बघू शकता एक ते दोन सेकंद मी छान फिरून घेतलेलं आहे. तर बॅटर आपलं असं तयार झालेलं आहे, जास्त पातळ किंवा जास्त घट्ट नाही आहे. तर बघू शकता आता याच्यामध्येच आपण चिली फ्लेक्स टाकणार आहोत. अर्धा टीस्पून चिली फ्लेक्स टाकला आहे. जर तुम्हाला चिली फ्लेक्स टाकायचं नसेल तर एक हिरवी मिरची खिसून टाकायची, म्हणजे अजून जास्त छान फ्लेवर येते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठसुद्धा टाकलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. तर बघू शकता बॅटर एकदम फ्लफी असं झालेलं आहे. तर इथं इनो टाकायची आपल्याला गरज नाही, फक्त आपण खायचा सोडा वापरूनच ही रेसिपी इतकी मस्त बनवलेली आहे. खायचा सोडा टाकलं की लगेच आपल्याला हे ना बॅटर आपल्याला लगेच वाफवून घ्यायचं आहे, नाहीतर ते खायचा सोडा ना व्यवस्थित फर्मेंट होणार नाही. आता हे सगळं बॅटर ना एका झाकणामध्ये आपण काढून घेणार आहोत. तुम्ही प्लेटमध्ये सुद्धा ही रेसिपी बनवू शकता. आता हे व्यवस्थित आपल्याला टॅप करून घ्यायचं आहे. आता लगेच लगेच आपल्याला कुकरमध्ये ठेवायचं आहे. आता कुकरचं पाणी छान गरम झालेलं आहे कुकरमधलं, त्याच्यावर एक वाटी ठेवायची आहे आपल्याला आणि जे आपण बॅटर टाकलं होतं ना झाकणामध्ये ते झाकणसुद्धा या कुकरमध्ये ठेवायचं आहे आणि लगेचच्या लगेच आपल्याला कुकरचं ढक्कन किंवा झाकण लावून घ्यायचं आहे आणि एक शिट्टी बारीक गॅसवर आपल्याला करून घ्यायची आहे. छोटं कुकर असल्यामुळे बारीक गॅसवर एक शिट्टी करून घ्यायची आहे आणि एक शिट्टी झालं ना की लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे थंड करून घ्यायचं आहे.
आता थंड झाल्यावरच आपल्याला याच्या वड्या पाडायच्या आहेत. आता पहिल्यांदा चाकूनी पहिल्यांदा दाबून बघायचं, म्हणजे जर चाकूला हे बॅटर लागलं ना तर समजायचं कच्चं आहे, आणि जर चाकू क्लीन निघाला ना तर समजायचं आपलं बॅटर ना छान व्यवस्थित शिजलेलं आहे. पण एका शिट्टीमध्ये मस्त हे शिजून तयार होते. तर बघू शकता मस्त अशा याच्या वड्या आपण पाडून घेणार आहोत. फक्त थंड होऊ द्यायचा बॅटर, थंड झाल्यावर त्याच्या वड्या आपण पाडून घेणार आहोत. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेणार आहोत आणि एक तडका आपल्याला द्यायचा आहे. तुम्ही या रेसिपीला काय नाव देसाल मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण आपण बऱ्याचदा मी माझ्या स्वतःच्या रेसिपी असतात आणि मला काय नाव द्यायचं तेच कधी कधी समजत नाही. तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगू शकता. आता इथं अर्धा टीस्पून आपण तेल छान गरम करण्यासाठी ठेवलं आहे. त्याच्यामध्येच अर्धा टीस्पून आपल्याला जिरं टाकायचं आहे आणि अर्धा टीस्पून मोहरी टाकायची आहे. आता हे सगळं छान व्यवस्थित तडतडलं ना याच्यामध्ये सात ते आठ कढीपत्त्याचे पानं आणि एक चमचा आपल्याला तीळ टाकायचे आहेत. आता तीळ पण छान फ्राय झाल्यावर याच्यामध्ये आपल्याला एक चमचा सांबार मसाला टाकायचा आहे. जर तुम्हाला सांबार मसाला टाकायचा नसेल ना तुम्ही याच्यामध्ये मॅगी मसालासुद्धा टाकू शकता, पण सांबार मसाल्यामुळे खूप छान चव येते, खूप चमचमीत बनून तयार होते. चार ते पाच सेकंद व्यवस्थित बारीक गॅसवर परतून घ्यायचं आहे. आता प्लेटमध्ये काढून घेऊया, तयार.